दोस्त हो, हा आहे घातक कचरा. यामुळे शहरातील नागरिकांना बाधा होऊ शकते, अनेक संसर्ग होऊ शकतात, ज्याला आपण इन्फेक्शन म्हणतो. कारण या कचऱ्यामध्ये आहेत सुया, ज्या सुयांचा वापर रुग्णाला रक्त चढवण्यासाठी किंवा सलाईन चढवण्यासाठी करण्यात येतो. या सुया बाधित असून त्या आज परभणी शहरातील अनेक ठिकाणी तुम्हाला आढळून येतील. खरं तर हा घातक कचरा असल्यामुळे या कचऱ्याची योग्य ते विल्हेवाट लावण्याची जबाबदारी ही प्रशासनाची असते. अर्थात यासाठी काही संस्था नेमलेल्या असतात, त्या संस्थेमार्फत त्या कचऱ्याची, या घातक कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावली पाहिजे असं त्यांच्यावर बंधन असतं. अर्थात ही सर्व जबाबदारी शासनाची आहे. दररोज शहरामध्ये घंटागाडी येते आणि घातक कचरा घातक कचरा अशा पद्धतीनं त्या गाडीतून ध्वनिक्षेपकाद्वारे नागरिकांना ऐकायला येत असते. परंतु हा घातक कचरा आता परभणी शहरातील अनेक भागामध्ये गटारामध्ये तुम्हाला आढळून येईल किंवा सरकारी दवाखान्यातून किंवा खाजगी दवाखान्यातून हा कचरा भरला जातो आणि तो सरळ भंगारच्या दुकानावर सुद्धा विकला जातो. वास्तविक पाहता तसं करता येत नाही, तर त्याची योग्य ती शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावण्याची जबाबदारी ही प्रशासनाची असते. परंतु ही जबाबदारी कुणीच घ्यायला तयार नाही, म्हणून शहरातील नागरिकांचं, मुलाबाळांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. अनेकांना या घातक कचऱ्यापासून बाधा होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. पाहूयात या संदर्भात जिल्हा प्रशासनाची काय कारवाई होते की नाही, हे लवकरच दिसून येईल. N three news network, video journalist Kishor Kamble, Parbhani.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.